नमस्कार, GR Corner Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेणार आहोत. जो काही लाडकी बहिणींचा चौदावा हप्ता होता तो चौदावा हप्ता अजूनही वितरित झालेला नव्हता. तर याबद्दल आपण मागील व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की कधीपर्यंत जो काही चौदा हप्ता आहे तो चौदा हप्ता वितरित केला जाणार आहे व कधीपर्यंत याचा शेवट होणार आहे याची संपूर्ण माहिती मागील व्हिडिओमध्ये पाहिले होते. तर याच्याच रिलेटेड जो काही चौदा हप्ता आहे तो चौदा हप्ता पडायला सुरुवात झाली आहे, तर याचाच महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर पाहूयात कशा प्रकारे अपडेट असणार आहे. परंतु अपडेट पाहण्या अगोदरच असेच महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जास्त वेळ न घालवता लाडकी बहिणींचा जो काही चौदा हप्ता आहे तो चौदा हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे. तर मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तारखेमध्ये कधीही तुमच्या खात्यामध्ये जो काही चौदावा हप्ता आहे तो चौदावा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. तर इथे जे काही पंचवीस तारखेपासून तर पंचवीस तारखेपासून जो काही चौदावा हप्ता आहे तो चौदावा हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये तीस तारखेपर्यंत जो काही लाभार्थी असेल, जी काही लाभार्थी महिला असेल त्या महिलांच्या खात्यामध्ये जो काही चौदावा हप्ता आहे तो चौदा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर तुम्ही इथे स्क्रीनवर स्क्रीनशॉट ही पाहू शकता की आपण इथे जो काही स्क्रीनशॉट आहे तो स्क्रीनशॉट लावलेला आहे. तर जो काही चौदा हप्ता आहे ते चौदा हप्ता वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. तर या माध्यमातून इथे गणेश जयंतीच्या मुहूर्तावर जे काही चौदावा हप्ता आहे चौदावा हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. तर सर्व महिलांना यामध्ये जे काही पंचवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत जो काही चौदा हप्ता आहे तो लवकरच वितरित केला जाणार आहे. तर तुम्हाला जो काही चौदा हप्ता आहे चौदा हप्ता आला की नाही ते तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. त्यामध्ये जे काही अपडेट्स असतील किंवा कोणाला आला नसेल तर तेही तुम्ही आम्हाला अपडेट करून सांगा. तर इथे जे काही लाडकी बहिणींचा चौदा हप्ता पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपासून पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्ही पाहिला असेल. तर लाडकी बहिणीचा जो काही चौदा हप्ता वितरणास सुरुवात झालेली हा संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे संपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.